आपले व्यापारी मित्र आहे, त्यांना विचारू आजचं सरासरी मार्केट आणि बाजारभावाचं आजचा अंदाज काय हो चालू आहे सेट आज?
आजचा भाव चालू आहे चारशे पासून तर साडेचारशे पासून तर पाचशे साडेपाचशे पर्यंत.
साडेपाचशेपर्यंत चालू आहे. एक्सपोर्ट का?
एक्सपोर्ट बंद आहे.
एक्सपोर्ट बंद आहे का? लोकल आहे, त्याच्यामुळे थोडं डाऊन दिसतंय आज मार्केट.
लोकल. हा, ते गुवाहाटी आणि बांगलादेशचा माल थांबल्यामुळं, त्यांची खरेदी बंद असल्यामुळं थोडं मार्केट दोन दिवसापासून स्थिरावलं.
हां, म्हणजे काल चांगलं होतं, जवळपास पाचशे साडेपाचशे रुपये लोकल
पाचशे, सहाशे, साडेपाचशे, सहाशे पर्यंत काल मार्केट होत.
लोकल होतं. आज जर बघितलं तर साडेचारशे.
लोकल होत. साडेचारशे ते साडेपाचशे पर्यंत आज मार्केट आहे.
हां, सरासरी काय अंदाज वाटतो मार्केटचा, पुढं कसं राहील मार्केट?
मार्केट दोन आता जर गुवाहाटीवाल्याने बांगलादेशवाले जर चालू केलं तर निश्चित मार्केट भाव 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 वाढ होईल.
भाव वाढ होईल.
होय, नक्कीच होईल.
त्याच्यात ॲव्हरेज पण म्हणजे जर सरासरी बघितलं तर ॲव्हरेज नाही या वर्षी मालांना.
यावर्षी न- खूप ॲव्हरेज कमी आहे.
हां, चालेल, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही लोकल माल घेता का एक्सपोर्टचा?
लोकल माल घेतो आम्ही.
लोकल का? ठीक आहे, चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार. आज आपण बघू सरासरी जर आवकचा विचार करता, आवक जर बघितली तर आज सुमारे जवळपास सव्वा चार वाजले आणि आवक जर बघितली तर चार लाईनी आवक इतकी लागलेली आहे. चला मंडीत जाऊन बघूया आजचा बाजारभाव. हा बाजारभाव हा वीस किलोसाठी असतो. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. नवीन माल आहे मित्रांनो, आर्यमान. काय भाव मागितलं भाऊ? काय भाव मागितलं काका? पाचशे रुपये. कुठला आहे माल? ठीक आहे, चालेल. कुठं घेतोय? ठीक. गुवाहाटी का लोकल मागितलं? का हो मागितलं काका? का हो मागितलं? मागितलं नाही का? आता आले का?
आज मार्केट रिवर्स.
आज रेवस आहे का? किती रुपयांनी तरी?
साडेचार पाच. शंभर रुपयाने रिवर्स.
साडेचार पाच. काय रेंज सेट आजची?
आपल्याकडे ये शीटला विचारा. याला विचारा.
रेंज काय चालू आहे?
साडेचारशे ते पाचशे तक.
साडेचारशे पाचशे. आज कम हो गई थोडी. क्यों?
आगे बाजार होने की बारिश हो.
का हो मागितलं भाऊ?
मागे चारशे साडेचारशे रुपये.
कुठला माल आहे?
राऊड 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 घाट, राऊड घाट, चांदवड तालुका.
कुठला? हां, राऊडघाट, चांदवड तालुका. किती कॅरेट आहे?
शंभर कॅरेट.
कुठं घेतो आहे?
कुठं दहावा बारावा आहे.
ठीक सर. अरे माने मित्रांनो, बघू काय भाव मागितलं. काय भाव मागितले भाऊ?
पाचशे अकरा.
पाचशे अकरा. कुठला आहे माल?
रेडगाव.
रेडगाव. किती कुठं आहे?
पाचवा पुढं आहे.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
साडेपाचशे रुपये तरी गेला पाहिजे.
साडेपाचशे गेला पाहिजे. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, सरासरीचा विचार केला तर मंडीमध्ये आज थोडीशी मंदी दिसते आपल्याला. जवळपास पाचशे पाचशे साडेचार पाच साडेपाचशे रुपयापर्यंत आजचं मार्केट दिसतंय आपल्याला मित्रांनो. असं मंडीतून दिसतंय. नवीन माल आहे, लोकल मालाला पाचशे रुपये, साडेचारशे पाचशे रुपयाची आजची मंडी.
काय भाव दिला?
काय भाव दिले रे? पाचशे पाचशे अकरा दिले.
किती कुठं आहे?
दुसरा खोडा आहे.
व्हरायटी कोणती?
अरे मन.
लोकलला दिला का? दिला का हो?
हो दिला.
काय भाव दिला?
पाचशे एकवीस.
पाचशे लोकल.
एकवीस. गुवाहाटी.
गुवाहाटी दिला का? आज कमी आहे का रेट?
शंभर रुपये कमी आहे.
शंभर रुपयाने. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, जवळपास शंभर रुपयांनी आज रेट तुटलेला आहे वीस किलोसाठीचा. मित्रांनो, सरासरीचा जर विचार केला तर जवळपास पाचशे रुपयापर्यंत आजचं मार्केट आपल्याला दिसतंय लोकलसाठी. साडेचारशे ते पाचशे रुपये हे मीडियम मालाला आजचं माल भाव चालू आहे असं आपल्याला मंडीतून दिसतंय. शेतकरी मित्र आज जवळपास नाराज आहे. तुम्ही बघू शकता सरासरीची गर्दी आत्ताची पहिली लाईन आहे. काय भाव मागितलं भाऊ?
चारशे साडेचारशे पाचशे.
कुठला आहे माल?
कानमंडळ.
कानमांडळाचा आहे. काय भाव मागितलं भाऊ? नवीन आहे का माल? कुठला माल आहे? कळवण.
अरे चलो बनाओ बनाओ.
क्या चालू है सेट आज की मंडी?
अरे टमाटर काका आज पाँच सौ बिक रहा है, पाँच सौ.
पाँच सौ. आज कम हो गए शंभर.
आज बाजार डाउन, मौसम क्या डाउन हो गया.
काय चालू आहे सेट? काय चालू आहे आजची मंडी? काय झालं?
चालू आहे चारशे पन्नास पण पाचशे.
का बरं आज का बरं कमी आहे?
मार्केट रिवर्स झाला ना.
का बरं एका दिवसात?
माल ज्यादा आने की वजह से.
ठीक आहे. का हो मागितलं काका?
चारशे ऐंशी.
चारशे. किती कुठं आहे?
सात आठ.
कुठला माल आहे? हा व्हरायटी?
अरे मन.
अरे मा आज आवकेत पण मित्रांनो वाढ दिसते आणि सरासरी मार्केट पण शंभर रुपये डाऊन आहे. जवळपास जर बघितलं तर काल पंचेचाळीस ते पन्नास हजार कॅरेटची आवक होती पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आणि आज वाढेल असं एक अंदाज आहे. पन्नास ते पंचावन्न साठपर्यंत आजची आवक जाईल कॅरेटची, वीस किलो कॅरेटची, असं आपल्याला मंडीतून दिसतंय मित्रांनो. काय हो मागितलं काका आज? काय चालू आहे शेट? काय हो मागितलं काका?
एकशे पाच पाच. वक्कल किती? एकच पूर्ण एकच वक्कल हो.
सायंकाळचे जवळपास पाच वाजले मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता आवक जवळपास दोन लाईनीमध्ये आवक आहे. मगाशी जी होती आवक ती जवळपास तीन ते चार लाईनी होत्या आणि आताची आवक बघितली ती आवक आहे ना ती आता जवळपास दोन लाईनीमध्ये आली. त्या लाईनीमध्येच आता उठावे मित्रांनो, बघू शकता तुम्ही उठाव पण आहे मालाला. सरासरी पाचशे ते सव्वा पाचशे रुपयापर्यंत आजचं लोकल मार्केट आहे असं आपल्याला मंडीतून दिसतंय.
शंभर रुपयांनी डाऊन झाल्यामुळे आज शेतकरी नाराज आहे मित्रांनो. जवळपास शंभर रुपयांनी लोकलचं मार्केट आज डाऊन आहे.
पाचशे रुपये लागेल आणि साडेचारशे लागेल. देऊ का चिठ्ठी सांगा. बरोबर आहे.
का हो मागित आज?
हे किती आहे?
तीस आहे ना.
तीस. हे तीस कॅरेट आणि हे पासष्ट.
पासष्ट.
बनवू चिठ्ठी.
तिकीट लावा ना. एक्क्याऐंशी करायचे.
हे पाचशे एक रुपये हे.
एकवीस करा ना. तुझे एक्क्याऐंशी करा. एक्क्याऐंशी. हा, आणि चार बारा नको.
सुपर क्वालिटी मित्रांनो, पाचशे अकरा आणि चारशे एकाहत्तर रुपयांनी दिलं यांनी. काय भाव मागितलं भाऊ? पाचशे रुपये. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि आपल्या शेतकरी मित्रांना एकदा शेअर करा, म्हणजे त्यांना पण बाजारभावाचा अंदाज हा कळत जाईल. आणि बेल आयकॉन दाबून दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी येणारे अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.